नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांना झटका, महागाई भत्त्याचा झाला खेळ, केवळ मिळणार फक्त इतकीच वाढ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की केंद्र सरकारने नुकतेच आठव्या वेतन आयोगाची स्थापना केलेली आहे. आता महागाई भत्तावाढीचे वेध सरकारी कर्मचाऱ्यांना लागलेले असताना या संदर्भात धक्कादायक बातमी समोर आली आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. सरकारने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठवा वेतन आयोग स्थापण्याचे जाहीर केले. आठव्या वेतन आयोगाची शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होतील. अशातच सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ते आणि सेवानिवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई दिलासा म्हणजे डी आर, डी ए आणि डी आर रकमेत वाढवण्यासाठी आता जास्त वाट पाहावी लागणार नाही. केंद्रातील मोदी सरकारने कॅबिनेटमध्ये महागाई भत्ता वाढीचा लवकरच निर्णय घेण्यात येणार होता, परंतु काही कारणास्तव केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत यावर निर्णय झालेला नाही. सालाबादाप्रमाणे होळीच्या अगोदर कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ दिली जाते. आपल्याला माहितीच असेल की दरवर्षी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी त्याचबरोबर एक जुलै रोजी निर्णय घेण्यात येतो. आता जर या महागाई भत्त्याला मंजुरी मिळाली नाही तर नवीन डी ए जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू शकतो. आता कर्मचाऱ्यांच्या मार्च महिन्याच्या पगार दिलात नवीन महागाई भत्ता समर्थ होण्याची शक्यता कमीच वाटत आहे. यामुळे एप्रिल महिन्यात नक्कीच मागे भत्ता वाढवून तीन महिन्याच्या थकबाकीसह कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट मिळू शकते. मित्रांनो, महागाई भत्ता वाढीची गिफ्ट मिळणार असले तरी यामध्ये मोठा ट्विट निर्माण झालेला आहे. कर्मचाऱ्यांच्या पदरात निराशा पडू शकते. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार यंदा डी ए मध्ये केवळ दोन टक्क्यांच्या वाढीची शक्यता आहे, जी गेल्या सात वर्षातील डी एच्या तुलनेत सर्वात कमी असणार आहे. ए I C P I निर्देशांकावर सर्व गणित. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी केंद्र सरकार अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक आधार घेते. सदरील आकडेवारी कामगार मंत्रालय जाहीर करते. जुलै दोन हजार अठरा नंतर म्हणजेच सुमारे अठ्ठ्याहत्तर महिन्यानंतर महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के एवढी वाढ मिळणार असून ही सर्वात कमी असणार आहे. मित्रांनो, यापूर्वी जुलै ते डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत सर्वात कमी म्हणजे दोन टक्के वाढ करण्यात आली होती. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.